पण आज सगळं लय भारी वाटतं काय आपली माणसं भेटतायत आणि अजून सुरुवात आहे आता.
आणि सो मित्रांनो, इथून ट्रॅक करत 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 अजून आपल्याला वरती चढायचं आहे.
आताच जर एनर्जी घालवली तर जिकडे मेन एनर्जी लावायची तिकडे कमी पडेल ना.
माऊलीचा पालखी सोहळा
खूप खूप अंगावर काटा आला आणि पहिल्यांदा आलोय.
डोळ्याचा पारणा फेडणारा एकदम हा असा दैदिप्यमान सोहळा असतो दरवर्षी. तर दादा सुद्धा आले, दादांना खूप भारी वाटले.
हालत का खराब झाली आहे भरपूर.
याला चमटवलं, याला चाप चमटवलं.
काय हालत झाले.
व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर मित्रांनो बघा, टोपी घातली आणि टायटल आणि थंबनेलवरनं समजलंच असेल आई एकविरेची टोपी आहे. समजलंच असेल आजचा आपला ब्लॉग कुठल्या संदर्भात आहे. तर चला, नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर मी गणेश आठवे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे 28 मार्च, तर मंगळवार आहे आणि आज आहे आपल्या आई एकविरा आईचा पालखी सोहळा, एकविरा आईचा पालखी सोहळा. तर आपल्याला जायचं आहे लोणावळ्याला. तर मी घाटकोपरला आहे, आपले मित्र येतात आहे, अंधेरीवरून येतात आहे, अंधेरीवरून डायरेक्ट गाडी वगैरे घेऊन येतात आहे आणि तो आम्ही सोबतच जाणार आहे. तर भरपूर असे यूट्यूबर आहेत आपल्याला जॉईन होणार आहेत आज तर आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आज आई एकविरा आईचा पालखी सोहळा एवढं धम्माल येणार आहे, खूप मजा येणार आहे, कारण की मी खूप आतुर होतो या पालखी सोहळ्यासाठी आणि खरंच मला एकदम भारी वाटते. मी दिवस मोजत होतो, कारण की मी दरवर्षी गणपतीच्या पालखीला पण जातो सिद्धिविनायकच्या, तर त्याची पण मला खूप आतुरता असते. गणेश जयंतीला पालखी असते आज, तर चैत्र नवरात्री पण चालू होती, तर त्या निमित्ताने मी आता आई एकविराच्या पालखी सोहळ्याला चाललो आणि मी फर्स्ट टाईम चाललो आहे. तर खरंच खूप धमाल येणार आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि पूर्ण धमाल येणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता, फुल धमाल येणार आहे. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, बाजूला असलेलं बेल बटन तेही दाबा. तर चला आपल्या आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. चला अरे यश आणि आपले रवी दादा भेटलेले आहेत आणि आपले मेंबर आहेत आणि संदेश आणि कोकण संस्कृती संदेश भाई
संदेश कोकण संस्कृती.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. आणि आपले ड्रायव्हर पण आहेत आपले भाऊ.
ये ये आतमध्ये.
चल हायवेला आहे, पाठी बघू शकता तुम्ही हायवे. तर मित्रांनो आता जुईनगरला थांबलोय मी, कारण की थोडं ब्रिज खाली थांबलोय, कारण की आता आपला मित्र निखिल, मी कोकणी निखिल, तुम्ही नाव ऐकलंच असेल, कोकणातले सर्व व्हिडिओ बनवतो, तो पण आपल्याला जॉईन होणार आहे. आणि त्यातच आपल्याला बरेच कोकण म्हणजे असे युट्यूबर आहेत ते जॉईन झाले, तुमची ओळख करून देतो. सो फायनली एवढे युट्यूबर आहेत आपल्यासोबत. मी कोकणी निखिल, तुम्ही ओळखलेच असाल, आणि या भावासाठी आपण थांबलेलो.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो. तर भाऊ आपल्यासोबत जॉईन झालेला आहे आणि भाऊ दापोलीचा आहे, मी पण दापोलीचा आहे.
अरे वा, दापोलीच आहे.
आणि खरं म्हणजे दापोलीचा, आपला दापोलीचा गाववाला भेटला तर आपल्याला खरंच खूप छान वाटलं.
हा तर माझ्या खरगावून टाकून द्या.
पालखी एकदम धूमधडाक्यात.
ना.
तर चालेल, Okay, thank you.
आज दिवसभर राहतो.
So मित्रांनो आता वाजलेत 3 बरोबर आणि आता आम्ही मेन गेटला आलो आहे. पाठी मेन गेट आहे. सो आता 6 जण आहेत, 5 जण आपल्याला तुम्हाला दाखवू शकतो. तर या दादाचं नाव आहे कोकण संस्कृती, म्हणजे YouTube channel
कोकण संस्कृती youtube चॅनलचं नाव आहे. माझं नाव संदेश फडकले. मी कोकणातले व्हिडिओ बनवतो. त्यातल्या त्यात अखंड आगरी कोळी लोकांचं दैवत असणाऱ्या श्री आई एकविरा देवीच्या पालखी उत्सवाला आज आपण इथे आलोय. सगळे मित्र आहेत, नवीनच ओळख आहे आपली. सो इन फ्युचर आपण भेटत राहू, भेटून छान वाटतं.
भेटत राहू. आणि दादाचे व्हिडिओ खूप छान असतात, तुम्ही नक्की बघा कोकण संस्कृती. तर दादाची ओळख पहिलं म्हणजे व्हिडिओ बघतच असतो, पण फर्स्ट टाईम भेटून खूप छान वाटतं. आणि दादाचे व्हिडिओ नक्की बघा, कोकण संस्कृती.
Do subscribe.
Unlimited talent. आणि बाई आपला रवी भाई एकच वन साईड.
आता हे कसं असंच घातलंय, नंतर आपला आपल्या रूपात यायचंय.
रवी भाईला तर तुम्ही ओळखत असाल. आणि आपले दादा पण आहेत, उदय दादा, ज्यांनी आम्हाला या मुंबई तो लोणावळापर्यंत सुखरूप आणलं. तर दादा धन्यवाद. आता निखिल, मी कोकणी निखिल पण आपल्यासोबत आहे.
हाय हाय. ॲक्च्युली दादा गावाला आहे माझा, मला माहीत नव्हता. नंतरला बोललं दापोलीचा आहे. फायनली भेटलो आज आई एकविरा आईच्या सोहळ्यानिमित्तानं. सगळेच जण भेटताय, पण आज सगळं लय भारी वाटतं काय आपली माणसं भेटतायत. आणि अजून सुरुवात आहे आताशी.
आणि खरं म्हणजे तर मी आहे ना, जे म्हणजे व्हिडिओ आहेत ना, मी जास्त करून आहे ना, म्हणजे कॉमेडी व्हिडिओ खास करून रीलवर जे आपण बघतो ना, एवढे भारी वाटतात ना, पण रिअलमध्ये आहे ना निखिल एकदम फ्रँकली, खूप फ्रँकली खरंच.
हा,
आणि तुम्ही आहे ना असं रिअलमध्ये भेटाल ना कधी जरा पण काय नाही, एवढं फ्रँकली आहे ना, स्वभाव खूप छान आहे.
thank you.
खूप भूक लागली, चला आपण जेवण पोटपूजा पण करूया, जेवायला वगैरे जाऊया मस्तपैकी, मग भेटूया.
आधी पोटपूजा करूया.
चला जेवतो आणि मग भेटतो तुम्हाला. या हॉटेलमध्ये जायचं आपल्याला जेवायला. असं समोर गेट आहे आणि गेटच्या बरोबर लेफ्ट साईडलाच हॉटेल आहे. बाटे
हे वेगळं वाटतं टेस्ट बघ,
एनर्जी गेलेली येणार तुझी आता. मला
मस्त वाटतं, वेगळं काहीतरी.
काहीतरी वेगळं नवीन,
गॅस बीस सगळं दिसतं का?
रिलीज होतो तसं
इथंच पोट भरून जायला इथं.
राजू थांबणार.
मसाला पापड. जेवण वगैरे झालेलं आहे आता मस्तपैकी. इथं माहोल बघा, संपूर्ण गर्दी आता चाललेली आहे, आमच्या गडावर चाललेले आहेत. आणि तो आता इथून माहोल वगैरे आता तुम्हाला पुढं बघायला भेटेल. तर चला आता आपण डायरेक्ट पुढे जाऊया. इंटरेस्ट आहे, गेट आहे मेन, आई एकविरा देवीच्या मंदिराकडे जाणारा रस्ता आहे. संपूर्ण बघा इथनं पालखीसाठी भरपूर गर्दी झालेली आहे. चला आता आपण पण जाऊया डायरेक्ट वरती जाऊया आणि भरपूर माहोल, मजा येणार आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो आता आम्ही दुसऱ्या गेटजवळ आलो. तर मित्रांनो आता पुढे पुढे आलोय आणि इथूनच एवढी गर्दी झाली ना, बापरे, भरपूर वरती भरपूर गर्दी आहे आणि इथूनच पॅक व्हायला सुरुवात झाली आहे. बाकीचे आपले पार्टनर सर्व पुढे गेलेत, मी पाठी राहिलोय.
पायथा मंदिराचे दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. आता वरती जाऊया. इकडे बघा पाठून गेट आहे, तर आपण आता डायरेक्ट एंट्री मारतोय आता वरती. आता वरती नजारा कसा असेल हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायलाच भेटेल. आणि मित्रांनो कंटिन्यू राहा. आता तर इंटरेस्टिंग बघायला भेटेल तुम्हाला ब्लॉगमध्ये, खूप भरपूर मजा येणार आहे. आणि मी फर्स्ट टाईम आलो आहे, माझा अनुभव तुम्हाला बघू आता पुढे वरती गेल्यावर माहिती पडेल.
पांढऱ्या कलरची हुंडाई मागं घ्या, सरळ रिव्हर्स. पांढऱ्या कलरची हुंडाई मागं घ्या. डॉक्टर साहेब, मागं घ्या गाडी.
तर आम्ही आता डायरेक्ट इथून चाललो आहे, शॉर्टकट बघितलं आहे कारण की तिथून भरपूर गर्दी आहे, त्यामुळं आता आम्ही इथूनच जातोय. शॉर्टकट रस्ता आहे, जाम हालत खराब झाली. सो मित्रांनो इथून ट्रॅक करत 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 अजून आपल्याला वरती चढायचं आहे. सो चला आज आपल्याला पूर्ण ट्रॅकिंगच करायची, भरपूर ट्रॅकिंग करत जायचं आता.
जेव्हा ऍक्च्युली वरती पोहोचतो ना तेव्हा खरं जीवाला शांतता मिळेल.
सो फायनल आता डोंगर तर चढलो आहे आणि बाकीचा डोंगर बाकी अजून.
अटॅक येईल, अटॅक येईल, अटॅक येईल.
बाकी लोक वरती बसले मस्त आरामशीर, हालत खराब झाली. चला अजून तरी मजाच आहे, सुरुवात आहे, अजून पुढं पुढं बघायला भेटणार आहे. तर आता इथं आहे ना पायऱ्यांना भरपूर गर्दी झाली आणि हळूहळू लोक पब्लिक वरती चालली आहे. आणि आम्ही आता थोडं चालत चालत चाललो आहे वरती, भरपूर गर्दी आहे वरती. आता अजून अर्धा डोंगर चढायचा आहे. आता वरती बघू काय हाल आहे हे तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल. आणि आपले रविभाई थकलेले आहेत. काय भाई रविभाई, काय यार <laughs> वय झालंय आता, याची हालत वय हे आत्ताच घामपाटलाय.
रवी पायाचं वय झालं आता, झालं बघ, बरं वाटतं रे.
चला चला आता वरती जाऊया, कारण की भरपूर पब्लिक वरती चाललेली आहे.
आताच जर एनर्जी घालवली तर जिकडे मेन एनर्जी लावायची तिकडे कमी पडेल ना.
हो बरोबर आहे, आता वरती तर भरपूर एनर्जी घालवायची आपल्याला, अजून अजून अर्धा डोंगर चढायचा आहे. आता चालतोय, रोडवर आलोय आणि निखिल पाठून चालतोय. निखिल बिचारा पाठून चालतोय, निखिलमध्ये फुल एनर्जी वाटते आता. चला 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 वरती चला चला. आई एकविरा माऊलीचा कुठे कुठं पब्लिक येते. एकविरा आई बघता.
चला हे बघा मित्रांनो, ही आहे गर्दी. हे बघा सगळी पब्लिक अशी चालली वरती, अशी वरती चालली, एक पालखी गेली वरती. हे बघा वरती जायचं आता आपल्याला अजून. गर्दी बघा किती आहे, भरपूर गर्दी आहे. एवढी गर्दी झाली ना आता बघा, इथूनच धमाल चालू झालेली आहे, सोहळा सुरुवात झालेली आहे. ढोल वाजतोय पाठी बघा तुम्ही. गर्दी भरपूर झाली आहे, गर्दी भरपूर झाली आहे, जागा नाही जायला.
नमस्कार,
अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
हो हो. चैत्र नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा मित्रांनो. दादांचा चॅनल सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो आता मागे आलोय मंदिराच्या, भरपूर तिकडे गर्दी आहे आणि थोडंसं इथं रिलॅक्स वाटतंय. बघा पायाची हालत बघा काय झाली, बुटांची हालत बघा. एका लहान पोरीला वाचवता होता तर बिचाऱ्या गर्दीमध्ये फसलेली ती, तिला थोडंसं आतमध्ये घेतलं आणि मी थोडा बाहेर गेलो आणि पूर्ण मला चिरडून टाकलं. काय माहिती वाकडे तिकडे शूट आलेत, पण बोललो जाऊन दे आता पाठी आलो जरा बरं वाटतंय. फुल फुल गरमीमध्ये एकदम खामटलेलो, हालत भरपूर हालत खराब झाली आहे भरपूर.
वाकडा झालो, वाकडा तिकडे झालो, काय हालत झाले.
याला चमटवलं ना, याला चाप चमटवलं.
तोंडात गुलाल गेलाय मग तुझं.
जाम आम्ही शोधत होतो पण गर्दीमध्ये कोण भेटत नव्हतं. बॉम्बेकर तर आपल्याला दादूच भेटलेले आहेत आणि तुम्ही ओळखत असाल, खूप छान गेटअप केलेत दादा आणि बघा खूप छान गेटअप केलेले आहे आणि पाहू शकता तुम्ही खूप लांब जातो. दादाचं खूप छान गीत असतात, आगरी कोळी गीत खूप छान गातात ते. आणि करण कोळी तुम्ही पाहू शकता.
मेट्रो आंबेकर.
हा बघा पाठी. तर आपल्याला आता पाठी एक मित्र भेटले आपले, काय तुमचं नाव?
सरपंच
गणेश शहाणे भेटलेले आपल्याला. तर आपले व्हिडिओ भरपूर त्यांना आवडतात, तर ते पण भेटलेले आपल्या आई एकविरा पालखीला. तर खरंच तुम्हाला छान वाटलं भेटून पण.
सुशांत देसाई.
हा, सुशांत देसाई पण भेटलेले आहेत. यांचे कॉमेडी व्हिडिओ असतात,
अमेय ब्लॉग नावाने असतात. अमेय ब्लॉग,
हा अमेय ब्लॉग नावाने असतात. तुम्ही यांच्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करू या, सपोर्ट करू या.
अमेय देसाई ब्लॉग आहे, कॉमेडी शॉर्ट्स असतात आपले. मी ज्यांच्याकडनं इन्स्पायर झालो ना व्हिडिओसाठी ते आपले विनूदादा पाटील. हे बघा, हे विनूदादा पाटील आणि हे आपले कोकणी निखिल दादा
ते पार्टीच आहे, पार्टीच आहे.
हाय.
हे. आणि किरण दादा नाही आहेत, किरण पास्ते दादा आहेत.
ये
<laughs> किरण पास्ते, प्रणजी पास्ते दादा वहिनी आहेत, ते बिझी आहेत.
ते जरा बिझी आहेत वाटतं. हा,
पण मी त्यांच्याकडनं इन्स्पायर झालो लॉकडाऊन मध्ये, त्यांचे व्हिडिओ बघून मी व्हिडिओ बनवायला शिकलोय ऍक्च्युली. आणि मी प्रयत्न करतोय एक त्यांच्यासारखं व्हायचा, म्हणजे एक व्हिडिओ बनवायचा, कॉमेडी करायचा, लोकांना एंटरटेन करायचा, असं मी प्रयत्न करतोय. आवड पहिल्यापासून होती, तर मी ती सुरुवात केलेली आहे. आज माझ्या एकविराच्या नशिबाने मला ही लोक इथे भेटलेली आहेत आणि दादा तुमचे व्हिडिओ पण नक्की बघणार,
खरंच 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 तुम्हाला छान वाटलं भेटून. बरोबर.
आपण नक्की भेटत राहू.
किरण पाटील आपले कोकणी निखिल आपल्या सोबत तर होते, आपल्या सोबत होते ट्रॅव्हलिंगला वगैरे.
यस, खूप छान एक्सपिरियन्स होता.
कसं वाटलं आजचा पालखी सोहळा? मी तर पहिल्यांदा आलोय, खूप अनुभव.
नाही नाही, खूप छान वाटत. हा, मी पण पहिल्यांदा, मी ऍक्च्युली येतो पालखीला वगैरे नवी मुंबईच्या, पण आता नाही, पहिल्यांदा आलो.
काहीतरी बोलतो ना. हा, मला बरं वाटलं खरंच, मला पहिल्यांदा येऊन बरं वाटलं खरंच, खूप छान वाटलं.
किती मोठा होता
डोंगरावरचा नजारा बघा. आता पालखी सोहळा पण संपलेला आहे आणि पब्लिक पण सगळी खाली चाललेली आहे आणि आता आम्ही पण खाली जायची वेळ झालेली आणि भरपूर मजा आली आहे. तर आम्ही सगळी गँग आहे इकडनं पाच बघा, ही सगळी आमची गँग आहे आणि विनू पाटील इथेच थांबतोय. तर भरपूर मजा आली. आता आम्ही खाली जातोय कारण की गर्दी पण भरपूर खाली झालेली आहे, तुम्ही पाहू शकता.
तर I hope मला खूप मजा आली. पहिल्यांदा इथं आलो आणि अंगावर काटा आला. बघा हालत भरपूर खराब झालेली आहे आणि आम्ही जातो, निघतो आता. भरपूर मजा आली आहे आणि आपल्याला भेटला, फर्स्ट टाइम भेटला विनू आणि
फर्स्ट टाइम भेट झाली माझ्या सुद्धा दादांसोबत. तर दादा, तुम्हाला कसा वाटला आई माऊलीचा पालखी सोहळा?
खूप खूप अंगावर काटा आला आणि एवढी हालत खराब झाली ना खरंच, म्हणजे शूट पण एवढा परफेक्ट आला आणि भरपूर मजा आली.
म्हणजे खरंच डोळ्याचं पारणं फेडणारा एकदम हा असा दैदिप्यमान सोहळा असतो दरवर्षी.
पहिल्यांदा आलोय.
तर दादा सुद्धा आले, दादांना खूप भारी वाटलंय. तर जास्तीत जास्त दादाच्या व्हिडिओला सुद्धा शेअर करा मित्रांनो आणि चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
भरपूर. नक्की नक्की नक्की. आणि खरंच हा विनू पाटील आहे ना, खरंच खूप म्हणजे मेहनत घेतो आणि ह्याच्या चॅनलला तुम्ही नक्की सपोर्ट करा. भरपूर कमी वेळात खूप वरती गेला आहे आणि अजून वरती जावं ही आई एकविराची यांनी प्रार्थना करेल.
खूप खूप धन्यवाद दादा तुमचे.
नक्की नक्की. दर्शन पण झालेलं आहे, खूप छान पालखी, जी मानाची पालखी होती, दर्शन पण झालेलं आहे खूप छान. 1-2 तास जातील अजून खाली उतरायला. किती
हा आता आलो, आता दोन रस्ते भेटतील ना,
अर्धा आम्ही डोंगर उतरलोय, अर्धा तास तरी लागेल.
तर अर्धा तास तरी लागेल.
फुल गर्दीतनं बाहेर पडलो आता, बरं वाटलंय जरा,
जरा थोडं मोकळं मोकळं.
मोकळं मोकळं वाटतंय. आणि बाकीचे पाठी राहिलेत, येतील ते पण हळूहळू. बघा गर्दी अजून आहे, अजून दर्शनाला जातात ते आई एकविराचे. चला आता डायरेक्ट खाली गेले, उतरल्यावरच भेटतो तुम्हाला.
हा.
चला मित्रांनो, आता ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे आणि भरपूर आमची मेहनत तुम्हाला माहितीच आहे की सकाळी जो मी 11 वाजता निघलेलो घरातून, आता वाजले तर 12 आणि संपूर्ण म्हणजे हा प्रवास आहे ना पालखीसाठी जो दिवसभराचा होता तो खरंच मला खूप एक्सपिरियन्ससारखा, म्हणजे अनुभव एवढा आला ना की दरवर्षी माहिती पालखी असतेच आपली. आता साई पालखी होऊन झाल्या, परत गणपतीची पालखी झाली इकडे आपल्या गणेश जयंतीला, एकविरा आईची पालखी मग पहिल्यांदा आलो आहे इकडे. आणि खास करून आपला रविदादांनी फोन केला होता मला आणि खरंच की बोलला ये पालखीला एकदा अनुभव घेऊनच बघ तू. तर आपल्याला आपले बरेच मित्र भेटलेत, अनलिमिटेड टॅलेंट यश, परत रविदादा आहे, निखिल कोकणी निखिल हा पहिल्यांदा आपल्याला भेटला आहे आणि कोकण संस्कृती आपण पहिल्यांदा भेटले भाऊ आपल्याला.
होय होय, पहिल्यांदा.
आणि खास म्हणून आणि परत रिटर्न गेलो की बोललो भाऊने आपल्याला जेवणाची सोय केली होती, <laughs> दुपारी भडकलेला खास करून, तर बोलो परत जाऊया रिटर्न, बोलो
भाऊ दुपारी भडकलेला.
अरे हॉटेलचं जेवणार तर भडकणारच ना.
जाऊया. परत 1 किलोमीटर रिटर्न गेलो आम्ही. तर खरंच धन्यवाद भाऊ तुला. तर I hope तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आजचा कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. परत एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत टाटा बाय बाय. एकविरा आईचा गणपती बाप्पा.
हो दो दो मोरया.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.